शहर उत्तरचे भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ पाणीवेस तालीमच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांना समर्थन देण्यासाठी शनिवारी सायंकाळी गणपती घाट येथील सरस्वती प्रशालेच्या प्रांगणामध्ये महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे पाणीवेस तालीमच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, आई प्रतिष्ठानच्या सृष्टी डांगरे, डॉक्टर उर्वशी किरण देशमुख, साक्षी विक्रांत वानकर, माजी शिक्षण सभापती संध्या गायकवाड, अरुणा सुभाष पवार, दीपा पंकज काटकर, शीला देशमुख, प्रतिभा प्रसारे, रंजिता चाकोते, शोभा नष्टे, डॉक्टर किरण देशमुख, अमर पुदाले, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, पाणीवेस तालीमचे अध्यक्ष उदय रुपनर, महादेव पवार, प्रसाद झुंजे, अमित लाड, केतन अंजिखाने, शुभम वागदुगी, गुंडू हरसुरे, ओंकार पवार आणि पाणीवेस तालीमचे पदाधिकारी उपस्थित होते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार देशमुखांना भरभरून मतदान करावे असे आवाहन युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी यावेळी केले.
ज्या वेळेस या ठिकाणी आपल्या सरकारकडनं ज्या योजना आपल्या माता भगिनींना आणलं होतं, त्यावेळेस विरोधी पक्षाकडनं त्याचं खूप वाईट पद्धतीचं राजकारण या ठिकाणी करण्यात आलं. जेव्हा लाडकी बहीणसारखं एक चांगलं योजना आपल्या माता भगिनींना आपल्या संसारात काहीतरी हातभार आपल्या मोठ्या भावाकडनं मिळावं या भावनेतनं आपलं सरकार दिलं, तेव्हा विरोधी पक्षाचे लोक हा सरकार जे चांगलं योजना आणलेलं होतं ते बंद करण्यासाठी हायकोर्टमध्ये गेले, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात गेले. या ठिकाणी मला सांगू इच्छितो की आपले मुख्यमंत्री म्हणतात आपलं सरकार आल्यावर 1500चं 2100 करू, 3 दिवसाआड 4 दिवसाआड आपल्याला पाणी मिळतंय. पण आज आपण पाहतो की दुहेरी जलवाहिनी हे आमदार विजय देशमुख मालक जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा 600 कोटी त्याला मंजूर केलं आणि उपमुख्यमंत्री आजचे फडणवीस साहेब यांच्या पाठपुराव्याने या ठिकाणी आपल्याला 600 कोटी रुपये मंजूर झाले. आज 95% काम दुहेरी जलवाहिनीचं पूर्ण झालेलं आहे आणि येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात प्रत्येक घराला एक दिवसाआड पाणी मिळणार आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्पना चाटी, संगीता जाधव, श्रद्धा अध्यापक, कविता अष्टगी, विजया माशाळकर, कीर्ती देशपांडे, अंजली गुरव यांच्यासह प्रभाग क्रमांक 8 आणि पाणीवेस तालीममधील महिला मंडळींनी परिश्रम घेतले.